आता वेळ होती आमच्या परतीची. हा क्षण प्रत्येक मुलीसाठी आणि प्रत्येक माहेरच्या व्यक्तींसाठी अतिशय इमोशनल असतो. प्रत्येकाच्या डोळ्यात अश्रू असतात, परंतु तरीही आपल्याला जबरदस्ती का होईना चेहऱ्यावर हसू आणावं लागतं आणि मोठ्या मनाने सगळ्यांना बाय करावं लागतं. आपण आठ दिवस राहिलो, पंधरा दिवस राहिलो, आपलं मन तर भरत नाही, पण तरीही आपल्याला परत घरी तर यावंच लागतं. व्हॉइस ओव्हर करताना सुद्धा अक्षरशः माझ्या डोळ्यामध्ये अश्रू होते, कारण की हा भावूक क्षण प्रत्येक मुलीच्या जीवनात परत परत येत असतो. जेव्हा ती माहेरी जाते आणि माहेराहून जेव्हा तिला सासरी जायचं असतं तेव्हा तेव्हा या क्षणाला तिला सामोरे जावंच लागतं. आता आम्ही सकाळी निघालो होतो तेव्हा वाजले होते सहा. सगळ्यांना शुभ सकाळ आणि सगळ्यांचा दिवस आनंदाचा आणि सुखाचा जावो अशी शिवचरणी प्रार्थना करते. आता मी रस्त्यांचा एवढा व्हिडिओ का टाकलेला आहे, तर प्रत्येक व्यक्तीला डोंगर आणि दऱ्याखोऱ्यांचा भाग बघणं शक्य नाही किंवा त्यांच्या भागात ते त्यांना बघायला मिळत नाही किंवा शहरात राहणाऱ्यांनासुद्धा हे सगळे दृश्य बघायला मिळत नाही. आणि हे सर्व नाशिक भागात भरपूर आहे. आता आम्ही राहतो सौराष्ट्र भागात, तेथेसुद्धा पाण्याची भरपूर कमतरता आहे. तिथे डोंगर नाहीत किंवा दऱ्याखोऱ्यांचा भागही नाही. अशा ठिकाणी राहणाऱ्यांसाठी हे दृश्य म्हणजे अतिशय विलक्षण असतं. म्हणूनच मी रस्त्यांचा आणि डोंगरांचा भाग थोडा जास्त घेतला आहे. सापुताऱ्यामध्ये आम्ही थोडा वेळ थांबलो होतो, तिथं नाश्ता वगैरे केला आणि परत निघालो आम्ही. आता हा सापुताऱ्याचाच घाट आहे. इथं तिकडनं येताना आम्हाला डोंगराची चढती लागत असते आणि इकडनं जाताना उतार लागत असतो. तर हा पूर्ण सापाच्या वळणाचाच भाग आहे म्हणून त्याला सापुतारा म्हणतात. हा पूर्ण बावन्न किलोमीटरचा घाट आहे. आता तुम्हाला इथं जे रोडाच्या किनारी दिसत आहेत हे पिवळ्या कलरचे रोड, तर ते बायचान्स एखाद्या गाडीचा ॲक्सिडेंट झाला आणि गाडी दरीत पडू नये त्यामुळे हे रोड दिलेले आहेत. म्हणजे हे गोल फिरतात, जरी गाडी यांच्यावर आदळली तरीही ती गोल फिरत रस्त्यावरच राहते, ती दरीत पडत नाही, म्हणून त्यासाठी ही सेफ्टी दिलेली आहे. हे जे तुम्हाला इथं दिसत आहे हे सगळे बोरांचे प्रकार आहेत. अगदी खजूरसारखे बोरंसुद्धा इथे आहेत. आणि जे हिरव्या रंगाचे दिसत आहेत त्याला आमळा म्हणतात आणि त्याची गोड आंबट अशी छान चव असते. हे फ्रूट काय आहे त्याचं नाव मला माहिती नाही, पण याची चवसुद्धा अप्रतिम असते. गोड आंबटच ते चवीला असतं. हे फ्रूट फक्त दक्षिण गुजरातमध्येच मिळतं, सौराष्ट्र भागामध्ये हे बघायला सुद्धा मिळत नाही. आता हे मंदिराचा परिसर आहे. परिसर अतिशय भव्य आहे, मंदिरही तेवढेच भव्य आहे. हा पहिला क्षण आहे माझा ह्या मंदिरात येण्याचा. रस्ता जरी आमचा तोच असला येण्या जाण्याचा, तरीसुद्धा आपण म्हणतो ना की जेव्हा देवाचं बोलावणं असतं तेव्हाच आपण देवाच्या दारी जात असतो, तशातलाच काही प्रकार समजा.
त्याच मंदिरामध्ये बाजूला महादेवांची मोठी पिंड ठेवलेली आहे आणि शिवरात्रीच्या दिवशी तिथं तुपापासून कमळ बनवलं जातं. इथे गुलाबी आणि सफेद रंगाचं जे दिसत आहे ते तुपापासून बनवलेलं कमळ आहे. आता मंदिराच्याच मागच्या बाजूने कुंडाकडे जाण्यासाठी रस्ता आहे, जिथं गरम पाणी आहे. ऊनाई तीर्थक्षेत्र हे गरम पाण्याच्या कुंडासाठीच प्रसिद्ध आहे. आजपासून दहा ते पंधरा वर्षापूर्वी इथं भरपूर भाविक आंघोळीसाठी यायचे. तीर्थक्षेत्र म्हणून इथं आंघोळ केली जायची, परंतु आता जे कुंड आधी फुल भरलेलं राहायचं त्यातलं पाणी अतिशय कमी झालेलं आहे. पाण्याचा स्तर एकदम खाली गेलेला आहे. हे गरम पाण्याचं कुंड आहे आणि त्या पाण्यातून निघणाऱ्या वाफा आम्हाला स्पष्ट दिसत होत्या. तिथं भाविक आधी आंघोळीसाठी यायचे. कुंडसुद्धा मोकळा होता, परंतु आता त्या लोकांनी जाळी लावून दिली आहे आणि वरून कुलूपही लावलेलं आहे. तिथे फक्त एक लाकडी आहे, त्याला बोटल बांधून ठेवलेली आहे की येणारे भाविक तिथून फक्त थोडे पाणी काढून घेतील आणि हातपाय धुवू शकता. एवढं पाणी आपल्याला मिळतं. आता आम्हीही तेच केलं, बोटलमध्ये पाणी काढून घेतलं आणि सगळ्यांनी हातपाय तोंड धुवून घेतलं. ऊनाई मातेचं दर्शन घेतलं आणि गरम पाण्याने मस्त हातपाय धुतले. तिथे छोटंसं राम मंदिर होतं, तिथे दर्शन घेतलं आणि परत आम्ही निघालो. आता आम्ही पोहोचलो आहोत सुरतला. सुरत एवढी प्रचंड मोठी सिटी आहे. सुरतलाच काय, कुठल्याही मोठ्या सिटीत जर आपण गेलो, जर आपल्याला परफेक्ट रस्ता माहिती नसेल तर आपल्याला ज्या ठिकाणी पोहोचायचं आहे त्या ठिकाणी आपण अजिबात वेळेवर पोहोचत नाही. कारण आपल्याला प्रत्येक ठिकाणी विचारत विचारत जावं लागतं, त्यात आपला भरपूर वेळ वाया जात असतो. आणि सुरत सिटीमध्ये ट्राफिक पण तेवढी नडली आम्हाला. आणि ब्रिज तर तुम्ही विचारू नका, एक ब्रिज संपला की दुसरा ब्रिज सुरू होतो, त्यामुळे आपल्याला रस्ते अजिबात कळत नाही. त्यानंतर आम्ही पोहोचलो माझ्या नंदेच्या घरी. त्यांनी डॉगी आणलेला होता आणि मला प्रचंड त्या डॉगीची भीती वाटत होती. त्यानंतर आम्ही जेवणं केली. डाळ भात, इदडा आणलेले होते, बटाट्याची भाजी होती आणि भेंडीची भाजी होती. मस्त जेवणं झाले. नंतर आम्ही थोडा वेळ आराम केला आणि पाच वाजता निघालो आम्ही मार्केट जाण्यासाठी. जेवढ्या तिथं स्व साड्या स्वस्त भेटतात तशाच इतर वस्तूसुद्धा तिथे खूप स्वस्त भेटतात. सुरत हे साडींसाठी प्रसिद्ध आहे, ते तर आपल्या सगळ्यांना माहीतच आहे. तसंच तिथं कटलरीच्या वस्तूसुद्धा अतिशय स्वस्त मिळतात. आता हे जे शॉप तुम्ही बघत आहात, इथं सगळे लेडीज आयटम होत्या आणि काही किचन आयटम पण होते. त्याच्यामध्ये बघा तुम्ही, चेन आहे, मंगळसूत्र आहे, नाकातली प्रेस करण्याची नथनी होती, पुष्कळ अशा वस्तू होत्या. पण सगळ्यांची प्राईस एकच होती, वीस रुपये फक्त. आणि एवढं स्वस्त तर आमच्या मोरबीमध्ये अजिबात बघायला मिळत नाही. मग मी तिथे थोडीफार शॉपिंग केली, बाकीचे मार्केट आम्ही फिरलो आणि मग निघालो आम्ही घरी परत येण्यासाठी.
तेथून मग आम्ही गेलो भाचीच्या घरी, कारण रात्रीचे जेवण आमचे त्यांच्याकडे होते. त्यांनी जेवणामध्ये छोले भटुरे बनवले होते, काही कुलचे पण मागवलेले होते. आणि त्यानंतर आम्ही परत आलो माझ्या नंदेकडे, मुक्काम तिथंच केला आणि मग सकाळी निघालो आम्ही मोरबी येण्यासाठी.